राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल मोहम्मद तौसिफ यांचा गौरव. बुलढाणा समाजवादी पार्टीचे युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांच्या अध्यक्षतेखाली एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघच्या जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल मोहम्मद तौसिफ यांचा गौरव करण्यात आला. तसेच अभिवक्ता वसीम कुरेशी यांना त्यांच्या संघटनात्मक यशाबद्दल सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात मध्य प्रदेशातील प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे मध्य प्रदेश अध्यक्ष राजू सिंग सुरसिंग राठोड, महाराष्ट्र कार्याध्यक्ष लियाकत खान, मोहतेशिम रजा, अभिवक्ता वासिम सय्यद नफीस, उमा बोचरे, जावेद कुरेशी, नदीम शेख, मोहसिन मेमन, फिरोज खान, अफसर खान, इरफान कुरेशी, वासिम राजा, मुजम्मिल हुसेन आणि इतर मान्यवर आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. अफजल अन्सारी, पत्रकार शब्बीर अहमद, पत्रकार मोहम्मद फारूक, खामगाव वार्ता संपादक मुकेश हेलावडे, पत्रकार हमीद खान, अरविंद खंदारे, अशोक बुदडे आणि मनोज इंगळे यांचाही या कार्यक्रमात सहभाग होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष आझाद पठाण आणि या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या, सत्कार करणाऱ्या सर्व मान्यवरांचे मोहम्मद तौसिफ यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Khamgaon, Buldhana.